बस सांगायचं असतो.
टाकू नको, त्यांचा जीव हळू आहे. तर पकड चार पाच एकदम.
तुका ढकलला जायचं.
हा पकड आणि सोड आतमध्ये, फक्त ठेव. पाणी गाळून काढा, ठेव आतमध्ये, हळू ठेव. हां बरे गावले रे मोठे सपाटे ना.
अजून खूपच मोठे.
मग धरू नाही का
हे नाही आहे ना नकल पुरे पुरे.
अरे नाही, मी त्याला बोललो आता थोडे देऊ ना, सगळे एकत्रच घेऊन गेलो.
त्या कोंडीत मग पंप लायला त्या कोंडीत मग.
हो हो पाणी खूप आटलं ना, सगळं आटलं ना, थलथल थले असे मासे खूप मोठे.
हं, काय गावतले येते आहो.
डबऱ्यात आणि गेलेले होते एका हिच्या खोटा काय नाही रे.
हम्म.
आता आम्ही हडे गेलो तर थोडे मासे असे लिवलू तर असे.
तू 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 उचल तू आधी आधी त्या टपात टाक, आधी टपात टाक, त्या टपात टाक, टपात टाक.
तो तो बाहेर. हळू हळू पकड, हळू पकड, हळू पकड एकदम प्रेमाने.
चौकस मान मुरडशीत त्याची.
<laughs> हा बस थांब, सोड.
हां
कचरा आलाय.
चल आता आता त्याला त्याला दोन चार पकडू दे रे.
थांब थांब,
मी पकडते ना
हां
हळू एकदम असे हलक्यात हात घाल आणि पकड.
हां आणि दोन हळू ते बघ तुझा,
हम्म, हळू ठेव तू, एकदम हळू घाल. हा
मुरडू नको.
त्याच्या हातातच आहे. हळू असं नाही, हा एका कडेने नाही.
हात जवळ कर, दोन्ही हात जवळ कर. हां
हा बा असा हात असा ठेव, हात हात असा ठेव चिटकून आणि हळू असे हात घाल बोटा, हा असा घाल. हा हळू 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 हळू.
हां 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 सोड सोड, खालती जाऊन सोड.
हा हा एकच आहे ना तू.
हां
थांब, हळू हळू घे, हळू घे, हळू.
सावकाश सावकाश. होय
उडी मारले.
थांब थांब
कॅच पकडते. धू असाच धू.
थांब थांब.
सोड सोड त्याला. तो भियालो बघलं, एकटं रवलो ना तो,
थांब, कचरा लागला, कचरा लागला त्याला. थांब थांब,
बघलं एकटं रवल्यावर तो भियालो. टाक.
मी सोडू खाली हळूहळू
चल घे, सोड लगेच त्याला.
थांब थांब, वरती घे, वरती दे उचलून.
सोडू खाली.
थांब थांब, हळू घे,
आता हे मासे आम्ही हळूप्रमाणे, थांब थांब थांब, होय सोड धर,
ए मी सोडू खाली.
हळूहळू सोड, हळू एकदम.
सावकाश सावकाश सावकाश.
थांब थांब, सोड तू, हे सोड, हे सोड तू, हे सोड, टोप सोड. हां थांब,
हां सोड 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 सोड.
हळूहळू हळूहळू जाऊ दे, जाऊ दे, हळूहळू हळूहळू जाऊ दे एकदम. भिंतीला आपल्याला देऊ नको. हा जाऊ दे हळूहळू.
आवाज तरी देऊ दे.
हे आता मासे आम्ही बावड्यात सोडले.